प्रतिभामुळे तर तुझी तब्येत खराब नाही झाली ना आई? पप्पा तुम्ही नका बोलू, पप्पा तुम्ही नका बोलू, प्लीज प्लीज तुम्ही नका बोलू.
सोडून इथं तू कशाला आला बाबा? मी बोलत नाही ते.
चल, तू का रडत होता एवढा?
अरे नाही रे, एकदम मला असं वाईट वाटत होतं की आजी अशी आजारी.
जर दाढी जे सगळं दाती काढून टाकलं तर मशेरी कशा लावणार बाई? कलरचा हात मारलेला आहे, अजून खूप काम बाकी आहे. कारण की हा शॉप आहे तो आपण घेतलेला आहे कायदेशीर एकदम, आणि इथे काहीतरी नवीन सुरुवात करण्याचा प्रयत्न. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कसे आहात तुम्ही मित्रांनो? ब्लॉगची सुरुवात आईपासून करतोय. काय बोलताय, कुठे चालले?
हाय, कामावर चालले.
अ फुल एकदम लाल साडी घालून चालले, लाल परी. वा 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 वा, आई चालले कामावर आणि तुमचा भाऊ चाललाय जिमला. तर आईला स्टेशनला सोडतो आणि मी तसा जिमला जातो. जिमवरून आलो घरी, फ्रेश वगैरे झालो, थोडा ब्रेकफास्ट केला. आता वेदांतला चाललोय स्कूलला घेऊन. आहे ना बेटा, स्कूलला जायचं?
काल रात्री माहिती आलं ही मग पप्पाने मला एक बॅगीत सांगितलं, बॅगीचा लावतो ना स्कूलच्या बॅगीच्या आहे.
हा हा, वेदांतला माहिती आहे बघा, हे घेऊन आलोय मी काल वेदांतला. आहे ना बेटा? ऍक्च्युली विषय असा झाला, मी जरा बाहेर गेलो होतो कामासाठी, तर माझे एक फॅन भेटले मला आणि ते लेडीज होते, तर त्यांनी ते त्यांच्या मुलासाठी घेऊन जात होते हे. तर ते बोलले की अरे वेदांत कसा आहे वगैरे असं विचारलं आणि त्या वेदांतला त्यांनी गिफ्ट दिलं बेटा, समजलं?
Thank you.
Good bye. तर मित्रांनो, वेदांतला घरी शाळेतून घेऊन आलो आणि इथे खूप काम होतं. आता काम काय होतं हे तुम्हाला सांगतोय, कारण की हा शॉप आहे तो आपण घेतलेला आहे कायदेशीर एकदम, आणि इथे काहीतरी नवीन सुरुवात करण्याचा प्रयत्न तुमचा भाऊ करणार आहे इकडे. तर ह्या टायमाला मी पुन्हा आत्ता पण बोलतोय की मला ह्या टायमाला तुमच्या सपोर्टचीच नाही तर तुमच्या आशीर्वादाची खूप खूप गरज आहे. फुल आशीर्वाद तुमचा द्या, तुमच्या फॅमिलीला हा व्हिडिओ दाखवा आणि बोला संजोग भाऊला सपोर्ट नक्की करा. थोडासा एक उद्योग सुरू करूया. जस्ट थोडासा एक कलरचा हात मारलेला आहे, अजून खूप काम बाकी आहे. तारीख मी तुम्हाला सांगणार आहे केव्हा आहे, मी तुम्हाला इन्व्हाइट नक्की करेल. जर तुम्ही आपल्या विरारमध्ये राहत असाल तर मग तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. अजून टाईम आहे त्याला, अजून मला वाटतं अजून दहा एक दिवस जातील आहे ना, दहा एक दिवस जातील आपल्याला.
हो.
तर मित्रांनो फायनली घरी आलेलो आहे मी. आणि आई काय तू शॉप बी बघितला का नाही?
आलं का? हा, जाऊया ना आता बघायला. तब्येत नाही बरी ना.
ऍक्च्युली मी गेलो होतो पप्पांबरोबर गेलो होतो इलेक्ट्रिशियनचं काम करायला, आणि आईची तब्येत बरी नाही म्हणून तिकडून आल्याच्या नंतर आईला पहिला दवाखान्यात घेऊन गेलो, कारण आईची दाढ खूप दुखते, तर गाल सुजला होता आईचा. आता कशी तब्येत आहे तुझी?
हाय बरी, पण आतून लय आगाग होते. तर आता डॉ
ते आग बीग गेला खड्ड्यात. उद्या पहिले डॉक्टरकडे जा, दातवाल्याकडे. खाली ते प्रायव्हेट दवा करून मतलब नाही, ते तेवढ्या पुरता काम नाही.
अरे ते आता दवाखान्यात कशाला गेलेली मी, मला खोकला येत होता, सर्दी होती, ताप येत होता ना.
हा, मग ते वेगळी गोष्ट आहे. ते ठीक आहे, तर डॉक्टरकडे जा सकाळी.
ती वेगळी गोष्ट आहे, पण आता दाढ दुखली तर डॉक्टर काय बोलले?
ते त्याला हे लावायला लागल, कॅप लावायला. पण हे दुसरे पण दोन दाढ किडलेत म्हणून बोलतो डॉक्टर इन्स्पेक्शन झालंय तुम्हाला.
इन्स्पेक्शन झालंय, इन्स्पेक्शन बरोबर आहे, इन्फेक्शन इन्फेक्शन झालंय दाढीमध्ये. तर आता आई बोलते सगळ्या दाढी काढून टाक माझ्या, म्हणजे टेन्शन जाईल. मग तू खाणार कशी आई?
हा तेच ना ते.
मशेरी लावणार कुठे?
जर दाढी जे सगळ्या दाती काढून टाकलं तर मशेरी कशा लावणार बाई ही? बोल आता तू.
जाऊन दे, ते मशेरीचं काय घेऊन.
सुजल का रडत होता काय? काय रे सुजल, तू का रडत होता एवढा?
अरे नाही रे, एकदम मला असं वाईट वाटत होतं की आजी अशी आजारी पडते ना अचानक, तर म्हणजे एकदम.
अरे बापरे, नाही नाही, टेन्शन घेऊ नको, मी आहे. काय माहिती आहे तू थोडा इमोशनल होतोस थोड्या वेळासाठी, पण काय टेन्शन घेऊ नकोस. काय बोललो? बरोबर आहे. सुजल आता आपल्याकडे लहानपणापासून राहिलं, मग आईला बरं नाही वाटत तर सुजलला थोडा त्रास होतो, म्हणजे रडायला लागतो. रडायला इन the sense एक इमोशन्स येतात सुजलकडे बाहेर लगेच. काय बोलताय?
हा तेच बोलली मी, कशाला रडतोस तू? आहे ना संजोग मामा डॉक्टर आहे.
अरे सर्व आहेत रे, पण एक असतं ना की अचानक एवढी नीट नीट होती आणि अचानक तिचा गाल वगैरे सुजतो, तब्येत बिघडते.
हा ते तर आहे. अरे काय ना काय, मी कुठे चांगलं काम करायला घेतलं ना तर आईला कोणाची ना कोणाची नजर लागते कायदेशीर. म्हणजे आता बघा ना, गणपतीला एवढी टाकाटाक होती, एकदम मस्त होती, आणि आता अचानक गणपती गणपती सगळे झाले तर आजारी पडले तेव्हापासून. काय आणि आता आपला काय बोलतात रे सुजल त्याला, रिबीन कापतात त्याला काय बोलतात?
Opening ceremony.
Opening ceremony, op ceremony ceremony Germany.
Ceremony ceremony ceremony.
हा आता ओपनिंग असेल आपल्या शॉपची तेव्हा तोपर्यंत आईला एकदम कायदेशीर टकाटक बनवायला लागेल मला एकदम.
हो बरी होईल ना लेका.
म्हणून तुझा दाताचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकतो आणि लवकरच रिबीन कापायला रेडी राहता.
हा
आणि मित्रांनो तुमचा पण सपोर्ट आणि आशीर्वाद मला पाहिजे. आपण शॉप ओपन करतोय त्यासाठी नवीन, लवकरच तुम्हाला कळेल शॉप कधी ओपन करणार आहे. या नवरात्रीमध्येच करू आपण चांगला दिवस बघून. काय सुजल?
Yes.
Sujal पण असेल, संध्याताई असेल, सगळ्या बहिणींना बोलवणार आहे. जर त्यांना टाइम असेल तर येतील, कामधंदा सोडून का बाबा कोणाला एवढा वेळ नाही.
हा बरोबर आहे.
काय बोलतो, जबरदस्ती नाही, मी बोलवायचं काम करा.
वेळ नाही. हा तेच आहे. आपलं सांगायचं काम करायचं, ये अगर नाही एवढं तर बोल की भावाने असं असं केलं तर आम्हाला सांगितलं नाही.
हा बरोबर. नाही असं काय ना, आपण सांगू.
हा
प्रतिभा कुठे? प्रतिभा कुठे? प्रतिभा, प्रतिभा, अरे कुठे प्रतिभा? अरे आवाज तरी दे तू.
अहो ते बेड ओपन केला.
अरे पण आवाज तरी दे, आवाजच येत नाही.
आले ना, आले ना, बोला.
हा का फक्त भांडणं करायला, नवऱ्यावरती आवाज चढवायला आवाज येतो, बाकीच्या गोष्टीमध्ये आवाज येत नाही का तुझ्या तोंडातून? तू शॉप बघितला आपला?
बोला काय? बघितला.
हा मग ते ओपनिंग होईल रिबीन कापायची तेव्हा तुझ्या पप्पांना आणि आईला पण बोलव.
बघितला.
काय?
ते तुम्ही इन्व्हाइट करा.
हा
ते तुम्ही इन्व्हाइट करा कॉल करून.
नाही नाही, तू इन्व्हाइट, तू सांग. काय
नाही तुम्ही.
काय काय तू बोलशील ना?
हो सांगू सांगू.
आई सांगेल.
हा
आई सांगेल.
आत्ताच या दो या दोघींचा आत्ताच जस्ट मॅटर झालाय, कारण की मी गेलो होतो आईला घेऊन दवाखान्यामध्ये, प्रतिभा गेली होती वेदांतला घ्यायला. तर आई बोलते, मग दोघींना एकत्र घेऊन आलो मी. आई बोलते काय ग प्रतिभा, ती मच्छी बनवलेली, बनवलीस ना मच्छी तळली? अहो आई मी मच्छी बघितलंच नाही. काय मॅटर काय झाला ते सांग.
अहो मी आईने मच्छी आणलेली ना, पिशवीमध्ये
हा पप्पा तुम्ही नका बोलू, पप्पा तुम्ही नका बोलू, प्लीज प्लीज तुम्ही नका बोलू.
सोडून इथं तू कशाला आला बाबा? मी बोलत नाही, ते बेळ पकडून बघायला.
नाही नाही जरा पण नाही, जरा पण नाही, जरा पण नाही, नो नेवर.
हा चल चाल.
हा बोल, काय आलं?
अहो मच्छी आणलेली ना पिशवीमध्ये, तर वरती खाली कोळंबीच मला दिसली.
हा
मी आतमध्ये खोलून नाही भेटला. असं खोलून बघितले असते पिशवी काढून तर मला समजलं असतं दुसरी पण मच्छी आणली.
हा ओके, मग
आणि ती या ताटामध्ये कोळंबीच बघितलेली, ती मच्छी नव्हती बघितली.
हा
पण आई गेली ना जेव्हा, मी वेदना सोडून आले घरी, आईला बोलले तुम्ही आत्ताच जा, आता गेले का लवकर नंबर आहे.
कम टू the point. हा
मग त्याच्यानंतर मग आई बोलले तू कपडे बिपडे आत घे, लादी बिदी पुसून घे आणि जेवण बनवून ठेव. पण uh- असं बोलली नाही का मच्छी मी फ्रीजमध्ये ठेवले, मसाला लावून ती तळ, अशी बोलली असते मी काढून तळली असती.
मोरल ऑफ the story. ओके, आता तुझं हे बोलणं आला, आता आईचं बच्चन ऐकूया.
हा
आई तू काय बोलते सांग.
मी काय नाही, मला वाटलं काही नाही तळली असेल, मी मसाला बिसाला लावून ठेवला. ते बोलली
आता गाडीमध्ये काय झालं माहितीये, आई तिला बडबडत होती, काय का प्रतिभा तुला समजलं नाही का मी मच्छी हे करू. ती बोलते आई तुम्ही सांगितलंच नाही तर मी कसं काय करू. आई बोलते मी मसाला लावून ठेवला. ती बोलते मी बघितलंच नाही, आता दोघींच्या मध्ये मी काय बोलू, म्हणून बोललो जेव्हा डिसिजन आहे
बरं झालं तू काय नाही बोललास ते, पण बघायला पाहिजे ना आई काय बोलून आणते तर जरा बघायचा काय फ्रीजमध्ये ठेवलाय काय नाही.
अहो बघायला पाहिजे, मी खाली पिशवी काढली आहे. मी दरवेळेस आणते सामान काढून बघते ना, पण आता बघितलं नाही.
जाऊन दे का प्रतिभा, सोड, इथं माझी तब्येत नाही बरी, सोड सोड, मी नाही आता बडबड करत काय.
मग जाऊन द्या ना, सोडा ना, कशाला बडबड करता, सोडून द्या ना विषय.
जाऊ दे. थोड्या थोड्या गोष्टीला आहे आता बडबड नाही पाहिजे मला, आताच सांगतोय तुला पण.
हा बरोबर आहे.
हे बाबा बरोबर आहे बोलली, तुला पण सांगतोय मी.
मग मी कुठे काय बोलते,
हा तेच बोल, ही बोलते बरोबर आहे. तुला पण सांगतोय थोड्या थोड्या गोष्टीला मचमच नाही पाहिजे.
काय बरोबर?
आई तू पण काय वस्तू तू
अरे मचमच विचमच काय नको बघ, मला होतं मी कालवण बिलवण केलं आणि डॉक्टरकडे गेले.
हा मी काय बोलतोय, जर तू मच्छी बिच्छी आणली असेल ना तू सांगत जा, आणि तुला पण काय माहिती नसेल तर तू विचारत जा काय बनवायच्या अगोदर. काय बोलतो म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व.
अहो, मीच बोलली आईला की मी जाणार आहे ना डॉक्टरकडे, कोळंबीचं कालवण करून जा. समजलं?
बोलले.
विचार बोलली नाही.
तर मला तर काय मॅटर कळला नाही, तुम्हाला कळला असेल तर जरा ऍडजस्ट करून घ्या.
तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल आम्ही भांडलोय, पण भांडलं नाही, ते तेवढ्या पुरते असतं. गाडीतच गेलं ते विसरून गेलं आम्ही.
त्या प्रतिभामुळे तर तुझी तब्येत खराब नाही झाली ना आई?
अय्यो.
हा नाही तर असं व्हायला की प्रतिभा भांडते.
ओ टेन्शन नाही, जरी भांडली
पप्पा तसं मी आता बघत होते, पप्पा काय झालं सांगा, काय झालं?
मला नाही माहिती त्यांचं काय झालं ते.
हा? हा?
मला एवढा सांगायचं आहे, ती कामावरून येते तेव्हा तिचा सर्व सामान व्यवस्थित बघायचा, काय आणलाय काय नाही आणलं, बस, बाकी काय नाही.
बघते बाबा, ते काळजी
प्रतिभा हा खूप मोठा पॉइंट आहे, हा खूप मोठा पॉइंट आहे.
तेच ना.
करू ना.
मग आज काय झाला, आज काय झालं सांगा.
आज काय झालं? आज किचन पिशवी होती मच्छीची.
हा मग ते सांग आता, त्याला सांग, मला नको सांगू.
हा
जाऊ दे, रिपीट नको, रिपीट नको. पप्पांचं म्हणणं असं आहे की आई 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 बाजार घेऊन येते तर तुला लक्ष ठेवायचं की त्या याच्यामध्ये काय काय आहे म्हणून, पप्पांचं असं म्हणणं आहे.
मग
तर बरोबर बोलतोय पप्पा, ऍक्च्युली मध्ये पडायला नाही पाहिजे. मी विचारलं म्हणून पप्पांनी पप्पांचं
मत मांडलं.
एवढी हुशार आहेस मग चुकते कुठे तू बेटा?
अहो बघितलं नसेल तर होते
चल घे.
ठीक आहे चला, चुका माणसांकडून होतात, लवकर जाऊया कापायला कायदेशीर रिबीन.
गलती, एवढा नाही विषय भांड.
हा तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.